नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे इडलीच्या पिठापासून उतप्पा. तर हे मी इथं इडलीचं पीठ भिजवलेलं होतं, तर ते हे राहिलेलं पीठ आहे माझं. रेशनच्या तांदळापासून हे पीठ बनवलेलं आहे मी आणि उडदाची डाळ अशा दोन गोष्टींपासून हे बनवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मीठ आणि इनो मी आधीच टाकलेला आहे. त्याच्यासाठी मी इथं घेतले आता उत्तप्प्यासाठी बारीक कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, कोथिंबीर लागेल आपल्याला, दोन मिरच्या छोट्या छोट्या चिरून घेतल्या, थोडंसं लाल तिखट, तेल आणि थोडंसं पाणी लागेल आपल्याला. हे इडलीचं पीठ आपलं थोडंसं घट्ट आहे, त्यात आपण थोडंसं अगदी पाणी ॲड करूया. मी गॅसवर तवा तापवायला ठेवलेला आहे. तवा आपला छान तापला आहे. आपण आता थोडंसं तेल टाकून घेऊ ह्याच्यावर. आणि आता आपण उतप्पा टाकतोय. बरोबर टाकते मी. थोडं कडेने आपण ह्याला तेल सोडू. आता ह्याच्यावर मी सगळ्यात आधी कांदा टाकून घेते. बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आपण. आता टाकते कोथिंबीर, मिरच्या बारीक चिरलेल्या, मिरची आवडीप्रमाणे टाका तुमच्या. आणि थोडंसं हे लाल तिखट मी घेतलं आहे, अगदी थोडंसं हे असं वरतून आपण फक्त भुरभुर भुरभुर फक्त थोडंसं अगदी टाकायचं आपल्याला. आता ह्याच्यावर आपण थोडंसं तेल सोडूया. मस्त आता हे जरा उलटण्याने आपण प्रेस करून असं दाबून घेऊया, जे जे करून आपली भाजी छान चिकटून राहील ह्याला. आणि मस्त ह्याला असं पालथं टाकून घेऊया. परत आपण ह्याच्यावर तेल सोडतोय.
तर अशा पद्धतीने मस्त आपला उत्तप्पा तयार झाला आहे. इडलीच्या पिठापासून मी तयार केला आहे. खूप जाड असा, खूप छान मस्त गुबगुबीत झाला आहे. आता परत आपण हा दुसरा पण टाकून घेऊया. तेल टाकते तव्यावर, तवा आपल्याला तापलेलाच आहे. मस्त असा हे टाकून घेतला मी तव्यावर. आता ह्याच्यावर टाकते मी हा कांदा बारीक चिरलेला. आता टाकू टोमॅटो. ह्याच्यावर आपण कोबी, ढोबळी मिरची वगैरे, गाजर, कुठली पण भाजी ह्याच्यावर आपण टाकू शकतो. नंतर टाकते कोथिंबीर, मिरची बारीक चिरून घेतलेली आणि थोडंसं आपलं हे लाल तिखट. तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाल तिखट टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडंसं आपण ह्या भाज्यांवर तेल टाकून घेणार आहे, जे जे करून आपल्या भाज्या छान कांदा वगैरे ह्याच्यावर परतून जाईल. मस्त असा गुबगुबीत छान आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. पुन्हा अजून एकदा ह्याच्यावर थोडंसं तेल सोडू कडेने, जे जे कांदा आपला कच्चा राहणार नाही त्याच्यासाठी आपल्याला ह्याची गरज आहे तेलाची, म्हणून जरा तेल सोडते. खूप मस्त बघा जाड झाला एकदम गुबगुबीत असा. आपला उत्तप्पा तयार झाला आहे. आपण इथं ताटात काढायला घेऊया. खूप छान असे गुबगुबीत आपले मस्त तयार झालेत उत्तप्पे. तर अशा पद्धतीने राहिलेल्या इडलीच्या पिठापासून मस्त मी उत्तप्पे तयार केलेत बघा. आणि बरोबर आपल्याला ओल्या खोबऱ्याची चटणी आहे, तर ह्या दोन्हीची लिंक मी तुम्हाला पाठवते आणि तुम्ही पण अशा पद्धतीने घरी इडलीच्या पिठापासून असे उत्तप्पे तयार करा आणि मला सांगा की कसे वाटतात ते, आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.